आमचं घड्याळही पळवलं आणि आमचा पक्षही पळवण्यात आला, त्यामुळे थोडी अडचण झाली आहे, पण 2-4 महिने बाकी सगळं व्यवस्थित होईल. आज लोकसभेच्या निवडणुकात आम्ही सगळे महाविकास आघाडी महाराष्ट्रात स्थापन करून आपल्या समोर आलेलो. यामध्ये शिवसेना आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आहे, समाजवादी पक्ष आहे, दोन्ही कम्युनिस्ट पक्ष आहेत, शेतकरी कामगार पक्ष आहे, अनेक रिपब्लिकन विचारांचे अनेक पक्ष आणि अनेक कार्यकर्ते आमच्या विचाराशी जुडलेले आहेत. असे सगळे आम्ही या देशात भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यासाठी एकत्रित झालेलो आहोत. आमच्या या लढाईला काहीतरी अर्थ आहे, उद्दिष्ट आहे आणि भारतात राहणाऱ्या जनतेवर जे संकट आलेलं आहे ते संकट दूर करण्याचा प्रयत्न लोकशक्ती एकत्रित करून करण्याचा आमचा प्रयत्न आहे. तसे आम्ही सगळे वेगळे लढू शकलो असतो, पण या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेचीच आग्रहाची भूमिका आहे की तुम्ही सगळे एक व्हा आणि पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाचा पराभव करा. भारतीय जनता पक्षाने भारतामध्ये काय केलं मागच्या 10 वर्षात, अनेक वक्त्यांनी तुम्हाला ती माहिती दिली असेल, पण या देशामध्ये 400च्या पार गेलो आम्ही. कर्नाटकातले एक खासदार आहेत, ते म्हटले की 400च्या पार गेलं की आपल्याला संविधान बदलायचंय. अमर काळेंची राष्ट्रवादी काँग्रेस कडून घोषणा झाली, त्यावेळी वर्तमानपत्रात, टीव्ही मीडियामध्ये आलं की शरद पवार साहेबांची भारतीय जनता पक्षाच्या बालेकिल्ल्यात वेगळा डाव वगैरे वगैरे. हा कधी भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला होता? महात्मा गांधी इथं राहिले, विनोबांनी आपल्याला या ठिकाणी मोठं योगदान या जिल्ह्यात देऊन या जिल्ह्याचा नावलौकिक देशभर वाढवला. स्वर्गीय इंदिराजी विनोबाजींना भेटायला या ठिकाणी यायच्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्या संविधानाचा आदर करणारी या जिल्ह्यातली सगळी जनता आहे. हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला कधी झाला? हा कायम काँग्रेसचा बालेकिल्ला होता, हे आम्ही सगळे लहानपणापासून ऐकून आहोत. हा भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा जिल्हा कधी नव्हता. मागच्या 10 वर्षामध्ये आपल्या विचाराचा सोडून खासदार या मतदारसंघात निवडून गेला. मी सकाळपासून या ठिकाणी आलोय, अनेक कार्यकर्त्यांना विचारलं की खासदारांनी विशेष असं काय केलं?
की ज्यामुळे तुमच्या आयुष्याला परिवर्तन, आयुष्याला कलाटणी मिळाली? कोणी उत्तर देत नाही. काय तसं काय झालेलं नाही. 10 वर्ष एखादा लोकसभेत माणूस जातो, 10 तरी भाषणं झाली पाहिजेत. मी तरी तडस साहेबांचं भाषण कधी ऐकलेलं नाही. तुम्ही कुणी ऐकलं असेल तर युट्यूबवर, मला माहित नाही. अहो ते आमच्या अमोल कोल्हे, डॉक्टर अमोल कोल्हे 5 वर्ष आता झाली त्यांना, पहिली टर्म त्यांची, एवढी सुंदर भाषणं करतात की ते उभे राहिले तर भारतीय जनता पक्षाच्या प्रमुखांना देखील धडकी बसते की काय आता हा बाबा काय बोलणार म्हणून. त्यामुळं आपल्या सर्वांना हा विचार केला पाहिजे की 10 वर्ष आपली वाया गेली का? या लोकसभा मतदारसंघामध्ये केंद्रीय मोठ्या योजना कोणत्या आल्या? या जिल्ह्यातलं आत्महत्येचं प्रमाण कमी झालं का वाढलं? या जिल्ह्यामध्ये केंद्र सरकारने असं काय विशेष केलं? मला आठवतं की आमचं सरकार होतं त्यावेळी डॉक्टर मनमोहन सिंगांना घेऊन शरद पवार साहेब यवतमाळला आले होते. या भागात फार मोठा दुष्काळ होता आणि त्याचबरोबर आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं होतं. स्वतः देशाचा पंतप्रधान या ठिकाणी आपल्या भागात आला आणि या 5-6 जिल्ह्यामध्ये एक त्यावेळी मला वाटतं 6,000 कोटी रुपयाचं का काहीतरी पॅकेज दिलं. 6,000 कोटी तेव्हाचे, आत्ताचे नाही. नाही नाही आणि त्यातून त्यांनी ठिबक सिंचन, बाकीचे सगळे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं. 72,000 कोटी रुपयाची कर्जमाफी ती पवार साहेब आणि मनमोहन सिंगांच्या सरकारने, सोनियाजींच्या सरकारने केली ती 2009 साली, 9च्या आधी 7 साली. पण त्याच दरम्यान जेव्हा इथं काही संकट आहे असं लक्षात आलं त्यावेळी पवार साहेब मनमोहन सिंग साहेबांना घेऊन या ठिकाणी आले आणि इथं राहत देण्याचं काम त्यावेळी त्यांनी केलं. काही आकडेवारी जर तुम्ही काढली तर तुमच्या लक्षात येईल की आपल्या देशामध्ये, आपल्या ह्या भागामध्ये आत्महत्येचं प्रमाण काय आहे, आत्महत्येचं प्रमाण कशा प्रकारे वाढलंय आणि ते प्रमाण वाढल्यामुळं आपल्या सगळ्यांना या भागात फार मोठ्या प्रमाणात याचा फटका बसतोय, शेतकऱ्यांना फटका बसतोय. या राज्यामध्ये आणि या देशामध्ये माझ्याकडे काही आकडेवारी आहे की 2001 ते 13 या दरम्यान अमरावती जिल्ह्यात दरवर्षी 168 आत्महत्या होत होत्या, पण 14 पासून आतापर्यंत 353 दरवर्षी आत्महत्या झाल्या.
अकोला जिल्ह्यात 109 होत्या, त्या आत्महत्येचं प्रमाण वाढलं आणि 171 आत्महत्या प्रतिवर्ष व्हायला लागल्या. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यामध्ये तेच प्रमाण वेगळं झालं, बुलढाण्याचं झालं, वर्ध्यात देखील हे प्रमाण हे तशाच पद्धतीनं वाढलं. आणि त्यामुळं या सगळ्या आत्महत्येचं प्रमाण, आत्महत्येवर जे उपाय काढू शकले नाहीत, वर्धा जिल्ह्यात 100-125 आत्महत्या दरवर्षी होत होत्या, आता हे 150च्या पलीकडे प्रमाण गेलेलं आहे. आणि म्हणून या सरकारने या राज्यात आणि देशामध्ये शेतकऱ्यांना दिलासा दिलेला नाही, उलट शेतकऱ्यांचे प्रश्न वाढवण्याचं काम केलं. आता अलीकडे तुमच्या प्रत्येकाच्या खात्यावर 2-2 हजार रुपये येतात. आपल्याला वाटतं मोदी साहेबांनी 2000 रुपये दिले. आपण बहुतेक सगळे खतं वापरता. 1 लाख रुपयाचं खत ज्यावेळी विकत घेता आणि शेतात जाऊन घालता त्यावेळी त्यातनं 18,000 रुपये GST जातो. म्हणजे 1 लाख रुपयाचं कर्ज घेणारा आमचा शेतकरी केंद्राला 18,000 रुपये देतो, त्यातले 6,000 रुपये आपल्याला परत येतात. म्हणजे एखाद्याने पाकिट मारलं, जरा पुढे गेला, त्या 10,000 रुपये असतील, त्याला जरा वाईट वाटलं, ते 3,000 रुपये ठेवले, बाकीचे 7,000 खिशात घातले आणि परत त्यांनाच भेटले, अमर काळे साहेब तुमचं पाकिट इथंच पडलेलं होतं, हे घ्या तुमचं तुम्हाला. अमर काळेंना वाटतं काय बाबा चांगला माणूस आहे, एवढा प्रामाणिक, एवढा निष्ठावंत, एवढा सरळ मार्गी माणूसच आयुष्यात बघितला नाही, त्यानं माझं पाकिट परत दिलं. अरे पण पाकिटात 3,000 रुपये, 7,000 रुपये त्याने खिशात घातले, ह्याचं काय? हा प्रश्न सामान्य माणसाने विचारला पाहिजे. घर खर्च करायला 30,000 25,000 रुपयाचा आता घर खर्च सामान्य माणूस चालवतो. गणितासाठी धरा 50,000 रुपये तुमचा घर चालवायला खर्च करता तुम्ही. 18% 9,000 रुपये केंद्र सरकार आणि राज्य सरकारला आपण देतो आणि आपल्या संसारातले 50,000 रुपये खर्च करायला गेले तर 9,000 तिकडे जातात. तुमच्या चपलेवर टॅक्स आहे, तुमच्या टोपीवर टॅक्स आहे, कपड्यावर टॅक्स आहे, तुमच्या अन्नधान्यावर टॅक्स आहे, तुमच्या जेवणावर टॅक्स आहे. तुम्ही काय कराल? आता फक्त एकच मेकॅनिझम ते हुडकतायत, श्वास घेतल्यावर कसा टॅक्स लावायचा. श्वासावर टॅक्स लावण्याची कला ज्या दिवशी येईल ना त्या दिवशी हे त्याच्यावरही टॅक्स लावतील. कारण या लोकांनी देशावरचं कर्ज 210 लाख कोटी रुपयावर नेलेलं आहे. 210 लाख कोटी रुपये फेडायचे आहेत.
काल जन्मलेल्या मुलाला, बाळाला तुम्ही जाऊन सांगू शकता, तुझ्या डोक्यावर साहेबांना आपल्या 2 लाख रुपयाचं कर्ज प्रति माणशी आज निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून 210 लाख कोटी रुपयाचं कर्ज या देशावर आहे. 210 लाख कोटी रुपयाचं कर्ज फेडायला निवडणूक झाल्यानंतर 18% जीएसटी आहे, त्याचं 21% यांनी केला तर मला आश्चर्य वाटणार नाही, कारण कर्ज परत फेडायचंय, फार मोठी जबाबदारी आहे. अशी मोठमोठी भाषणं होतील, कर्ज फेडायला एखाद्या वेळी थाळ्या वाजवण्याचा कार्यक्रम देखील देशात होईल, काही होतं. पण आम्ही जे बोलतो ते लोकांपर्यंत जात नाही, ते जे सांगतात ते टीव्हीवर 24 तास दिसतं. आणि म्हणून तुमची जबाबदारी आहे, अमर काळेंना मेजॉरिटीनं मतं द्यायची असतील तर घराघरात जाऊन आमच्या आया बहिणींना आठवण करून द्या. काँग्रेसच्या राजवटीमध्ये गॅसचं सिलेंडर 350-400 रुपयाला होतं. यांनी सगळ्या देशाला गॅस सिलेंडर वाटलं, लोकांना वाटलं काय दातृत्व आहे, सगळ्यांना गॅस घ्यायला लावतात साहेब. सगळ्यांनी एकदा गॅस घेऊन झाले की 400 रुपयाचं सिलेंडर साहेबांनी 1100 रुपयावर नेलं. हे गॅसचा धंदा करणाऱ्यांना प्रोत्साहन देण्याचा उद्देश होता, तुम्हाला सिलेंडर देणं फारसं देणं घेणं नव्हतं. आणि म्हणून आज देशामध्ये आदिवासी समाजामध्ये आणि अन्य गोरगरिबांच्या मध्ये 1.5 कोटी लोकांनी पहिल्यांदा गॅसचं सिलेंडर घेतलं, ते परत भरायलाच गेले नाही. आणि 2-1 कोटी लोक अशी आहेत की त्यांनी एकदाच भरलं आणि परत गप्प बसले. आता गॅसच्या सिलेंडरवर बसून माझी भगिनी घरातली आता चुलीवर भाकऱ्या थापायचं काम करते, गॅस वापरायला परवडत नाही. ही आजची समस्या देशातली आहे. एक योजना दाखवा की ज्यामध्ये लोकांचं समाधान झालंय आणि एखाद्या धनिकाचं घर भरलेलं नाही. प्रत्येक योजना हे धनिकाचं घर भरण्यासाठी असते, हे कधी विसरू नका. या देशातल्या मुठभर लोकांना श्रीमंत करण्याचं काम मागच्या 5-10 वर्षात झालं. या देशातल्या हाताच्या बोटावर मोजण्या येणाऱ्या लोकांची संपत्ती जगाच्या पाठीवर पहिल्या 10 जणांत जाऊन पोचली. तुम्ही आम्ही आहे कुठं? आपण वर्ध्यातच आहे, आर्वीतच आहे, इकडंच आहे, तिकडंच आहे. 5 वर्षापूर्वी मी आलेलो अमरभाऊंच्या घरी, तेव्हाची जशी घरं आहेत तशीच फारसा फरक 1, 2, 4 घरं बदलली असतील. पण तिकडं त्यांनी 10 वर्षामध्ये इमले बांधले. श्रीमंत देशात जगाच्या पाठीवरच्या श्रीमंत लोकांच्या 50 जणांच्या यादीत भारताचे 10-20 जण शिरायला लागले. का? तर तुमची आमची लूट करून त्यांची घरं भरण्यासाठी या देशात व्यवस्था निर्माण करण्यात आली, हे मित्रांनो विसरू नका. शेतकऱ्यांच्या संघटनेला हा जिल्हा नेहमी प्रतिसाद देणारा जिल्हा आहे, मला पूर्वीपासून माहिती आहे. या जिल्ह्याने शेतकऱ्यांची आंदोलनं अनेक बघितली, त्या आंदोलनाला प्रोत्साहन दिलं.
या देशामध्ये मागच्या 5 वर्षात जी आंदोलनं झाली शेतकऱ्यांची, त्या शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये 3 जुलमी कायदे आले म्हणून शेतकरी दिल्लीच्या दारात जाऊन बसले. 700 माणसं मेली, मृत्युमुखी पडली, तरी राजाला वाटलं नाही की जाऊन त्यांच्याशी चर्चा करावी. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी भारतीय जनता पक्ष सपशेल अपयशी ठरला हे पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्या. अतिवृष्टी झाली, काही नव्या समस्या आल्या, त्यात केलेल्या घोषणांचे पैसे तर देतच नाहीत, नुसत्या टीव्हीवर येऊन घोषणा करायच्या. आता सगळ्यांना आत घ्यायला सुरुवात केलेली आहे. प्रत्येकाच्या मागे भोंगे लावायचे, त्याला घाबरवायचं आणि त्याला म्हणायचे ये पक्षात बाबा ये. त्याने केलेल्या सर्व प्रकारच्या भ्रष्टाचारावर पांघरून घालायचं काम झालं. एकच माईचा लाल महाराष्ट्रामध्ये निघाला, ज्याला सर्व प्रकारची भीती दाखवली तरी तो बदला नाही, वदला नाही, बाजूला सरला नाही, ते म्हणजे अनिल बाबू देशमुख. अनिल बाबू देशमुखांना प्रचंड त्रास दिला, 100 कोटीचा आरोप केला. त्या 100 कोटीच्या आरोपावरून आमच्या पक्षावर प्रचंड टीका करण्यात आली. अनिल बाबूंना अनेक धमक्या दिल्या, ईडी झालं, 94 वेळा तर मला वाटतं त्यांना इन्कम टॅक्सची रेडला तोंड द्यावं लागलं. सगळी संकट अनिल बाबूंनी सहन केली, पण शरद पवार साहेबांना सोडणार नाही हा एकच हेका अनिल बाबूंनी ठेवला. सगळे संकट झाली, तुरुंगामध्ये जावं लागलं. तुरुंगात जाऊन आल्यानंतर तुरुंगात जाऊन बाहेर आलेली लोक खाली मान घालून आज विधानसभेत बसतात. इकडं आहे का तिकडं आहे हे कळू नये म्हणून विधानसभेत येत नाहीत, अशी देखील आमच्यात 1-2 जण आहेत. पण अनिल देशमुखांनी ठामपणाने विधानसभेत प्रवेश केला. विधानसभेत सरकारच्या विरोधी धार धरून प्रश्न विचारले, जाब विचारले, अनेक मुद्दे मांडले. अनिल देशमुखांनी मला वर्ष 1.5 वर्ष तुरुंगात राहावं लागलं म्हणून त्याच्याबद्दल खंत खाजगीत असेल, पण जनतेच्या समोर सांगितलं मी लढणार आहे, लढण्यासाठीच मी या ठिकाणी संघर्ष करण्यासाठी तयार आहे. असा मामा मिळणं फार भाग्यवान आहे. मामा असा तर भाचा कसा? <laughs> आम्ही काय येडे नाही, आमचे डोकं फिरलेलं नाही. आमची तुमची निवड आम्ही केली कारण मामा एवढा धैर्यवान असेल तर भाचा पण तेवढा धैर्यवान असेल अशी भावना ठेवून आम्ही तुमच्या मागे लागून पक्षात आणलेलं आहे.
त्यांनी तुमच्यावर जबाबदारी टाकली आहे, तुमच्यावर. पण या देशामध्ये एखाद्याला शिव्या किती द्यायच्या ते आहे का मग असं? ते जरा ऐकवा, जरा खाली बसा, मागच्यांना दिसू दे. हे एखाद्याचं वर्णन काय झालंय आणि त्याने आता काय केलं ते तुम्हाला माहितीच आहे.
पहिले तर तुम्हाला एक सांगतो, राज ठाकरेंची अवस्था कशी आहे. एखादा व्यक्ती क्रिकेटमधून रिटायर झाल्यावर तो काय करतो? आता तो माध्यम करतोय करतायत की मला माहित नाही, पण तशी राज ठाकरेंची अवस्था आता अवस्था आहे. ते आता केवळ कॉमेंट्री करतात, ते खेळत नाही. Is a non playing person, ते रिटायर्ड आहे. पण ठीक आहे, आता ज्याची सुपारी आपण घेतली त्याची सुपारी वाजवावी तर लागेल म्हणून ते वाजवत आहे. पहिले तर तुम्हाला एक सांगतो, राज ठाकरेंची अवस्था कशी आहे. एखादा व्यक्ती क्रिकेटमधून रिटायर झाल्यावर तो काय करतो? तो कॉमेंट्री करतो. आता तो माध्यम करतोय करतायत की मला माहित नाही, पण तशी राज ठाकरेंची अवस्था आता अवस्था आहे. ते आता केवळ कॉमेंट्री करतात, ते खेळत नाही. Is a non playing person, ते रिटायर्ड आहे. पण ठीक आहे, आता ज्याची सुपारी आपण घेतली त्याची सुपारी वाजवावी तर लागेल म्हणून ते वाजवत आहे.
राज ठाकरे सुपारी वाजवत आहेत, नॉन प्लेइंग आहेत, रिटायर्ड आहेत. त्या राज ठाकरेंची मदत भारतीय जनता पक्षाला आज घ्यावी लागली, एवढी भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रात वाईट अवस्था झाली आहे, हे लक्षात घ्या. हे मी म्हटलेलं नाही त्यांची अवस्था राज ठाकरेंची, ती देवेंद्र फडणवीस यांनीच त्यांचं वर्णन केलेलं आहे. रिटायर आहे, सुपारी वाजवतात, ज्याची सुपारी घेतली आहे त्याची वाजवावी लागते, त्यांची वक्तव्य आहेत, माझी नाही. त्या राज ठाकरेंना मोदींच्या बरोबर आता कुठल्या तरी सभेत भाषणासाठी बोलवण्यात येणार आहे. मरस कोल्हे जाऊन या, गंमत बघायला, एंटरटेनमेंट आहे सगळी. म्हणजे आपण काय बोलतो, काय करतो आणि नंतर अंतिमदृष्ट्या आपली कृती काय असते याचं भान भारतीय जनता पक्षाने सोडलेलं आहे. आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस फोडला, शिवसेना फोडली, महाराष्ट्रात मराठी नेत्यांनी तयार केलेले हे दोन पक्ष फोडण्याचं पाप देखील भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. आणि त्याच मूळ राहिलेल्या पक्षांना नकली म्हणण्याचं पाप देखील कालपासून एक मोठे नेते त्यांचे करायला लागले. म्हणजे एखादं घर फोडायचं आणि बाजूला गेलेल्या घराला म्हणायचं ते असली आणि हे मूळचा नकली आहे. या सगळ्याचा अभ्यास केल्यावर तुमच्या लक्षात येईल की अनेकांच्यावर असे प्रहार झालेले आहेत, जसे अनिल बाबूंच्यावर झालेले आहेत.
आमचे खडसे साहेब परवा आमचा पक्ष सोडून त्यांना जावं लागलं. सर्व बाजूने खोट्या नाट्या केसेस करून प्रचंड संकटात एखाद्या व्यक्तीला कसं आणलं जातं हे उदाहरण मी फार जवळून बघितलेलं आहे. काही निर्णय नाईलाजाने होतात, घेतात, पण या ठिकाणी रोहिणीताई खडसे आलेले आहेत, त्यांनी ठामपणाने सांगितलं मी नाही त्या पक्षात जाणार, मी राष्ट्रवादीत राहणार आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणूनच काम करणार. काही स्वाभिमानी माणसं असतात, काही ठामपणाने भूमिका मांडणारी लोक असतात आणि आयुष्यात जर आपण भूमिकाच मांडली नाही तर मग आपल्यात आणि एखाद्या लवाळ्यात फारसा फरक काय? आणि म्हणून आम्हा सगळ्यांना अनिल बाबूंचा तेवढाच अभिमान आहे की ह्या नेत्याने बरंच काही सोसलेलं आहे. आज मी जास्त वेळ घेत नाही, पुढे जायचंय. माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की अमर काळे साहेबांनी तुम्हाला सांगितलेलं आहे की आता सभा होणार नाही, एकच सभा होईल. पण तुम्ही गावागावात जाताना, बूथवर जाताना मतदाराच्या दारात जाऊन बसा. माझी तुम्हाला विनंती आहे की व्हॉट्सअपवर, SMSवर बरेच व्हॉट्सअप मेसेजेस येतात, तुम्हाला गॅस मिळाला का? हो म्हटलं की लगेच पुढचा प्रश्न, तो महाग होता का स्वस्त होता? स्वस्त होता म्हटलं की लगेच पुढचा प्रश्न, मग तुम्हाला घर मिळालं का? मग घर कधी मिळालं, कोणत्या योजनेत मिळालं? असं टक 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 करत गेलं की एक 15-20 प्रश्न आपण त्याला आपली माहिती देतो आणि मग शेवटी येतं हे सगळं झालं, आता मोदी साहेबांना मतदान करा. एंड त्या संवादाचा व्हॉट्सअपच्या आणि मेसेजचा असा होतो आणि आपण रस्त्यावर राहू, त्यांचा प्रचार असा घरी गेलेला आहे. आपले अमर काळे ज्यावेळी आमदार होते त्यावेळी त्यांनी केलेल्या योजना, त्यावेळी संजय गांधी निराधारचे वाटलेले पैसे असतील त्यालाही आज मेसेज जातो आणि त्याला सांगतात की भाजपने तुला पैसे दिलेले आहेत, तुझी जी काही पेन्शन आहे ती भाजपने मान्य केलेली आहे. त्यामुळं खोटा नाटा सगळा प्रचार जो आहे तो लोकांना जाऊन त्यांचं प्रबोधन करून तुम्हाला मोडून काढावा लागेल. त्यामुळं गावागावामध्ये गट तयार करा, महिलांचे करा, युवकांचे करा, ज्येष्ठांचे करा आणि घरात जावा, एकदा नाही 3 वेळा. वेळ आहे आपल्याला. या गावातली माणसं त्या गावात आणि त्या गावातली माणसं त्या गावात, नो. जो ज्या गावात आहे त्याने त्याचं गाव सांभाळलं पाहिजे आणि त्याच्या गावातल्या घराघरात जाऊन सांगितलं पाहिजे आपले अमर काळे उभे आहेत. आपल्या मतदारसंघाला 52 वर्षानंतर पहिल्यांदा लोकसभेची संधी मिळालेली आहे. आपल्या भागाचा विकास करायला दिल्लीची ताकद देखील अमर काळेंच्या मागे उभा करायची असेल तर त्यांना लोकसभेला पाठवलं पाहिजे. आणि ह्या एका उमद्या नेत्याला या वयामध्ये आपण लोकसभेला पाठवतोय. माझा विश्वास आहे शरद पवार साहेब आले होते अर्ज भरायला. रणरणत्या उन्हामध्ये शरद पवार साहेब 4 तास त्या यात्रेमध्ये सहभागी झालेले होते. शरद पवार साहेबांनी एखादी गोष्ट मनात घेतली की ते ते काम पूर्ण करूनच दाखवतात. हा शरद पवार साहेबांचा आजपर्यंतचा आमचा सगळ्यांचा अनुभव आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार विधानसभेत आपल्या मताचं येणारच आहे. आपली भूमिका मांडण्याची संधी त्यावेळी सरकारमध्ये विकासाची कामं करण्याची सगळी कामं होती. मला खात्री आहे की या भागात कुणीतरी बरेच नारळ मागच्या 2 महिन्यात 4 महिन्यात फोडलेले आहेत. इथले आमदार काही करत नाहीत, पण नवीन स्वप्नातल्या आमदाराचे नारळ फोडायचे कार्यक्रम जास्त सुरू आहेत इथं, आहेत ना? काम नाही, नारळ फोडणे, वर्क ऑर्डर देणे, कॉन्ट्रॅक्टरच्या हातात पहिला ॲडव्हान्स देणे, काय जमेल ते घेणे, कामाला सुरुवात कर म्हणून सांगणे. बजेटमध्ये पैसेच नाही आहेत. ह्यांच्याकडे जेवढे पैसे राज्य सरकारकडे होते त्याच्यापेक्षा 1,60,000 कोटी रुपयाचे जास्त आश्वासनं त्यांनी बाजारात दिले. त्यामुळं ज्या गोष्टींचे नारळ फोडले ती कामं पूर्ण करायला अमर काळेंनाच जबाबदारी पुढे घ्यावी लागणार आहे. ती कामं आपल्यालाच पूर्ण करावी लागणार आहेत. ती कामं पूर्ण होण्या एवढे पैसे त्यात दिलेले नाही. त्यामुळे आपलं सरकार महाराष्ट्रात आणण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी पूर्ण ताकदीनं काम करा. आणि शेवटचा मुद्दा सांगतो आणि माझं भाषण संपवतो. खाने न दूंगा काय ते, न खाऊंगा काय, न खाऊंगा न खाने दूंगा, असं जे काय आहे, या सरकारने एक राजमात्र मार्ग तयार केला पैसे घेण्याचा, इलेक्ट्रल बॉन्ड. तुम्ही एखादे आर्वी गावातले श्रीमंत व्यक्ती आहे, तुम्हाला 10 लाख रुपये द्यायचे आहेत भाजपला, तर तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जायचं, इलेक्ट्रल बॉन्ड खरेदी करायचा, तो कागद घेऊन भाजपला द्यायचा आणि भाजपने स्टेट बँकेत दिला की भाजपच्या नावाने ते पैसे होतात. म्हणजे कोणाला बाहेर कळतच नाही की कुणी कुणाला कधी पैसे दिले. देशातल्या सगळ्या पक्षांना पैसे मिळाले थोडे थोडे, पण 10,000 कोटी रुपये भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीमध्ये गेले, ते अशा देशातल्या उद्योगपतींच्याकडून घेऊन गेले. तक्रार आहे का? आमची काय तक्रार नाही. न्यायमूर्ती चंद्रचूडांचे आभार मानले पाहिजेत की याचा तपशील जाहीर करा म्हणून त्यांनी सांगितलं, करत नव्हते, केला. बाहेर काय आलं माहितीये?
कुणीही यांना मनापासून पैसे दिल्याचं आढळत नाही. ईडीची नोटीस आली, देणगी आलेली आहे. ईडीत आत गेला, देणगी आलेली आहे बाहेर येण्यासाठी. आयटीची नोटीस आली, देणगी आलेली आहे. आयटीच्या रेड पडल्या, 4 दिवसांना लगेच देणग्या दिलेल्या आहेत. म्हणजे या देशामध्ये भ्रष्टाचार सार्वत्रिक करण्याची व्यवस्था भारतीय जनता पक्षानं केलेली आहे मित्रांनो. आणि या देशातला हा राजकीय भ्रष्टाचार, आर्थिक भ्रष्टाचार राजकारण्यांनी करण्याचा नवा राजमार्ग तयार केलेला आहे. आणि म्हणून तुम्ही आम्ही सगळ्यांनी याच्यात जागरूकता ठेवली पाहिजे. उद्याच्या कालखंडामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी बदलायच्या असतील, भारताचं संविधान वाचवायचं असेल, तुम्हाला मिळालेला एक मताचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार जो आहे तो टिकवायचा असेल, या देशातल्या शेतकऱ्यांना मनासारखी आधारभूत किमती मिळण्यासाठी नवी व्यवस्था तयार करायची असेल, या देशातल्या रुपयाचं अवमूल्यन थांबवायचं असेल, या देशातला पेट्रोल आणि डिझेल स्वस्त करायचे असतील, आमच्या बहिणी वापरणाऱ्या गॅस हा स्वस्त करायचा असेल, तर काँग्रेस पक्षानं एक जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे, तो कधीतरी वाचा, तुम्हाला लक्षात येईल की ह्या सगळ्या गोष्टींच्यावरची उत्तरं या देशात इंडिया आघाडीनं आणि काँग्रेस पक्षानं द्यायचं काम केलेलं आहे. माझी आपणाला विनंती आहे, आपण सगळ्यांनी घराघरापर्यंत जाऊन हे विचार सांगितले तर निश्चितपणाने आर्वी विधानसभा मतदारसंघात आम्हाला 40,000 पेक्षा जास्त मताधिक्य मिळालं पाहिजे. ह्याच्यापेक्षा जास्त. मोदी साहेब एकदा पश्चिम बंगालमध्ये गेलेले आणि त्यांनी विचारलं, कितने चाहिए? 50,000 करोड लोक नाही, मग 1 लाख कोटी, 1.5 लाख कोटी, 2 लाख कोटी असं वाढत वाढत गेलं, मिळालं काहीच नाही. तसं आपल्याला नाही करायचं. 54,000 कोण आमदार झालेलं? किती साली? मग आता लोकसंख्या वाढलेली आहे, त्यामुळे 54,000चं किमान 70,000वर गेलं पाहिजे. त्यामुळं अमर काळेंचा स्वभाव बघता कुणी विरोध करेल असं मला वाटत नाही. पूर्ण ताकदीनं काम करा आणि 50, 60, 70 हजाराचं मताधिक्य द्या. तुमच्या मताधिक्यावर मोठा विजय संपन्न होईल असा विश्वास मी बाळगतो. पुन्हा.